कराड शहरातील माजी नगरसेवक कैलासवासी प्रभाकर बळवंतराव पवार पोळ चौक येथील अजंठा युवक नवरात्र उत्सव गणेश मंडळ व अजंठा ग्रुप यांचे वतीने शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी पाठ्यपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. येणारी गणेश चतुर्थी व नवरात्राच्या अनुषंगाने कराड शहरात पहिल्यांदाच अशा पाठ्यपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याने शहर व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या आयोजित पाठ्यपूजन सोहळा कार्यक्रम प्रसंगी JBL news सिरीजचे लॉन्चिंग तसेच EX audio Karad, Sai lights तसेच जय मल्हार मर्दाने आखाडा, शिवरुद्राक्ष वाद्यपथक कराड यांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. माजी नगरसेवक कैलासवासी प्रभाकर बळवंतराव पवार पोळ चौक कराड येथे आयोजित करण्यात आलेल्या पाठ्यपूजन सोहळ्याची सुरुवात अध्यक्ष मयूर पवार यांच्या हस्ते दुर्गामाता प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. तसेच पाठ्यपूजन कार्यक्रमानंतर जय मल्हार मर्दानी आखाडा यांच्या शस्त्राचे मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमस्थळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांचे आगमन होताच अजंठा ग्रुपच्या वतीने मान्यवरांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अध्यक्ष मयूर प्रभाकर पवार, कराड नगर परिषद विरोधी पक्षनेते सौरभ पाटील, संदीप पवार, हनुमंतराव पवार, सुहास जगताप, निशांत ढेकळे, किरण पाटील, सूरज पवार, रमेश मोहिते, रमेश वायदंडे, त्याचबरोबर ओमकार मुळे, समाधान चव्हाण, किरण मुळे, प्रमोद शिंदे, संतोष मुटेकर, अमोल थोरात, शिवराज मोरे, वैभव माने, बंटी वाघ, रवी मुंढेकर यासह परिसरातील सर्व व्यापारी बंधू, ज्येष्ठ नागरिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कराड शहरातील माजी नगरसेवक कैलासवासी प्रभाकर बळवंतराव पवार पोळ चौक येथील अजंठा युवक नवरात्र उत्सव गणेश मंडळाची गेली 60 वर्षाहून अधिकची सामाजिक परंपरा आहे. या गणेश मंडळाच्या वतीने गेले 10 दिवस विविध सामाजिक उपक्रम, स्पर्धाचे आयोजन करण्यात येते. आत्तापर्यंत या मंडळाने व अजंठा ग्रुपने विविध उपक्रम राबवून पुरस्कार पटकावले आहेत. शेतकरी आत्महत्या, वृक्षारोपण, पर्यावरणपूरक कार्यक्रम, नेत्रदान, रक्तदान, बेटी बचाव, महिला अत्याचार आदी विषयावर जनजागृती अभियान राबवले आहे. या सर्व उपक्रमात महिला व बालके, तरुण वर्ग यांचा जास्त पुढाकार असतो. स्वातंत्र्यदिनी स्वातंत्र्य सैनिक सत्कार, जिलेबी वाटप, आपत्ती काळात आपत्तीग्रस्तांना मदत, बचाव कार्य टीमही यांची तत्पर असते. तसेच तरुणांनी व्यसनमुक्तीपासून दूर राहण्यासंबंधी तरुणांमध्ये जनजागृती, कष्टकरी महिलांचा सत्कार, भजन स्पर्धा, बालकासाठी चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा, संगीत संगीत खुर्ची, महाप्रसाद, मोफत आरोग्य तपासणी शिबिर यासारखे विविध उपक्रम राबवून या मंडळाने आपली सामाजिक उपक्रमाची परंपरा कित्येक वर्ष अखंडितपणे सुरू ठेवली आहे.
यावर्षीच्या गणेश चतुर्थीच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या पाठ्यपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमापाशी विशेष करून महिला अत्याचार, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलगी का नको अशा अतिशय मार्मिक हृदयस्पर्शी फ्लेक्स सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. अजंठा ग्रुप व अक्षय पवार मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केलेला पाठ्यपूजन सोहळा व कार्यक्रम पार पाडण्यासाठी अजंठा युवक नवरात्र उत्सव गणेश मंडळ, गजानन नाट्य मंडळ, नटराज गणेश मंडळ, ओम गणेश मंडळ, आपले गणेश मंडळ, सन्मित्र गणेश नवरात्र उत्सव मंडळ यांनी अथक परिश्रम घेतले. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
जय जय अम्बे नमोऽस्तु ते. जय जगदम्बे नमोऽस्तु ते. जय जय अम्बे नमोऽस्तु ते. ॐ जय जय अम्बे नमोऽस्तु ते. ॐ जय जगदम्बे नमोऽस्तु ते. ॐ महालक्ष्म्यै नमोऽस्तु ते. ॐ शिवप्रियायै नमोऽस्तु ते. ॐ चण्डिकायै नमोऽस्तु ते. ॐ हरिप्रियायै नमोऽस्तु ते. ॐ त्रिपुरनन्दिन्यै नमोऽस्तु ते. ॐ विन्ध्यवासिन्यै नमोऽस्तु ते. ॐ दुर्गाभवानी नमोऽस्तु ते. ॐ ओंकारायै नमोऽस्तु ते. ॐ सरस्वत्यै नमोऽस्तु ते. ॐ शारदायै नमोऽस्तु ते. ॐ महाविद्यायै नमोऽस्तु ते. ॐ मङ्गलायै नमोऽस्तु ते. ॐ विष्णुमायायै नमोऽस्तु ते. ॐ कुलदैवतायै नमोऽस्तु ते. ॐ अम्बा भवानी नमोऽस्तु ते. ॐ आदिशक्ति नमोऽस्तु ते. ॐ आदिमाया नमोऽस्तु ते. ॐ महामायायै नमोऽस्तु ते. ॐ पावनदेवी नमोऽस्तु ते. ॐ कालिकायै नमोऽस्तु ते. ॐ वैष्णवी माता नमोऽस्तु ते. ॐ नमोऽस्तु ते. ॐ योगिन्यै नमोऽस्तु ते. ॐ जयायै नमोऽस्तु ते. ॐ जयन्त्यै नमोऽस्तु ते.
हॅलो, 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 सगळ्या बाय काढून घ्या.
घ्यावे. ढोल पथकाचा कार्यक्रम सुरू होणार आहे, त्यासाठी सगळ्या घ्यायच्यात. कोणी टू व्हीलर पार्क करू नये.
झालेला आहे. आदरणीय तात्यांचं देखील आमच्या या अजंता ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. उदयोन्मुख मर्दानी आखाडा अतिशय सुंदर असं चित्तथरारक प्रात्यक्षिक शिवरायांच्या या पारंपरिक मर्दानी खेळाचं सादरीकरण करणारा हा मर्दानी आखाडा. वस्ताद सागरदादा साठे कराड शहरच नाही तर अगदी या पश्चिम महाराष्ट्रातलं एक मर्दानी खेळ करणारे हे व्यक्तिमत्व म्हणून जाणलं जातं. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत मराठ्यांच्या मावळ्यांनो. हे चित्तथरारक प्रात्यक्षिक नक्कीच आपण भाग्यवान आहोत. एक अतिशय निर्भीड असं असलेले व्यक्तिमत्व आपल्या या मावळ्यांना तयार करतात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रूढी चालीरीती परंपरेचा हा ऐतिहासिक वारसा जोपासत असलेला हा उदयोन्मुख मर्दानी आखाडा सिस्टीम देखील या ठिकाणी त्याचं लॉन्चिंग आपल्या अजंता ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आदरणीय आमच्या कराड दक्षिणचे नेते आदरणीय डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
जरा रस्ता द्या. इथं समोर उभे असलेले, त्याचबरोबर जागृती विद्या मंदिर बनवडी, तालुका कराड चे विद्यार्थी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. च्या काळातील या मैदानी खेळाचा खऱ्या अर्थानं प्रात्यक्षिक वस्ताद सागरदादा साठे, काले, तालुका कराड यांच्या माध्यमातून मर्दानी आखाड्याच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत. यानंतर शिवरुद्राक्ष वाद्य ढोल पथक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सादरीकरण करण्यासाठी आपली तयारी या ठिकाणी ठेवायची आहे. शिवरुद्राक्ष वाद्य पथक कराड, रणकंदनी भगवू फडकवू भगवा जगात असं असणार हे खऱ्या अर्थानं हे शिवरुद्राक्ष वाद्य पथक मंडळ आहे. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत, टाळ्या झाल्या पाहिजेत. वा वा. शिवरुद्राक्ष वाद्य पथक कराड, एकदा जोरदार टाळ्या या पथकासाठी. कराडकर, जरा जोरदार टाळ्या.
फुकट नादी लागू नका का आपण से भिडने की जुर्रत ना कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका. चांदण्याचे गीत झाले नभ सारे, सूर आले घेऊन या संगीत हे. हम आए हैं, हम आए.
जिनके सर हो इश्क की।